नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये पास्ता बनवणार आहोत आणि मुलांच्या आवडीचा विषय म्हणजे पास्ता. तर मुला माझ्या तर मुलांना नेहमी आवडतं आणि म्हणतात पास्ता बनव, पास्ता बनव. तर बाहेरचा पास्ता खाणं त्यांच्या शरीरासाठी चांगलं नसतं, कारण मैद्याचं बनलेलं असतं आणि खूप दिवस स्टोअर केलेलं असतं.
कसं आहे ओजस?
म्हणून त्यांच्या तब्येतीनुसार मी छान असे गव्हाच्या गव्हाच्या पिठापासून पास्ता बनवलेला आहे आणि इतका यम्मी झाला होता ना, मुलांनी चाटून पुसून खाल्लेला आहे. तर ते कसा बनवला हे व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या मुलांना तुम्ही देऊ शकता बनवून, टिफिनमध्येही देऊ शकता. तर त्याच्यासाठी काय केलेलं आहे, इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट बनवायचं असेल तर तुम्ही अजून जास्त तिखट घालू शकता, पण मी थोडंच घातलेलं आहे कारण मुलं खाणारे आहेत म्हणून. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाचा चपातीसाठी कसा गोळा बनवतो त्याच्याच आपल्याला सेम बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, असा मऊ असा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय परफेक्टली इथे मी गोळा बनवून घेत आहे. थोडंसं जोर लावा, छान ह्याला मळा, एकजीव होईल मस्त असं. तर पाहू शकताय मी ते छान एकजीव करून घेतलेला आहे गोळा. आता आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी छान भिजवायचं आहे हे पीठ, म्हणून मी ते थोडं साईडला कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि पाच ते दहा मिनटं छान साईडला ठेवलं होतं. तर पाहू शकताय छानच गोळा मस्त पीठ जे आहे ते आपलं भिजलेलं आहे, एकदम मऊ मऊ झालेलं आहे. तर त्याच्यातला एक छोटासा गोळा आपल्याला अशा प्रकारे हातावर तोडून घ्यायचा आहे आणि छान याचा एक गोळा बनवून घेते हातावर. पाहू शकता एक गोल असा गोळा झालेला आहे आणि तो आपल्याला एका कोरड्या पिठामध्ये, गव्हाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर कोटिंग करून घेतलेलं आहे कोरड्या पिठाचं मी. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एक मोठी चपाती अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर पातळ अशी मोठी चपाती लाटून घेते, जास्त जाड जाड लाटून घेऊ नका, नाहीतर मग थोडंसं उकडायला प्रॉब्लेम होतो आणि जर नाही उकडलं तर मुलांचं पोट दुखू शकतं. म्हणून आपल्याला पातळ पातळ करून घ्यायचं आहे आणि पटकन उकडल्या जातं, काहीच वेळ लागत नाही. तर पाहू शकताय मी इथे छान पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तर चपाती तर लाटलेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला गोल शेपमध्ये काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी इथे बॉटल बॉटलचं जे झाकण असतं ना ते यूज केलेलं आहे. तुम्ही काहीही यूज करू शकता. छोटे छोटे अशा प्रकारे आपल्याला सर्कल काढून घ्यायचे आहेत. तर आता सगळे सर्कल आपल्याला अशा प्रकारे अगोदर करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर सेम आपल्याला पास्ट्यासारखा शेप देऊन घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी काय करते पाहू शकता, इथे सर्कल अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जोडलेल्या ठिकाणी आपल्याला इकडून अशा प्रकारे अजून एक प्रेस करायचा आहे, म्हणजे अशा प्रकारे पास्ता दिसेल. पाहू शकताय तुम्ही, मुलांना ओळखूसुद्धा येणार नाही की हे गव्हाच्या पिठापासून घरी बनवलेलं आहे. त्यांना वाटेल हे खरोखरच पास्ता आहे, इतका टेस्टी होतो. पाहू शकताय मी अशा प्रकारे पटापट पास्ता बनवून घेणार आहे. सगळ्या पिठाचा आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचा आहे. थोडा वेळ जातो पण खूप छान लागते ही रेसिपी, मुलांना खूप आवडेल.
तर पाहू शकताय एकदम झटपट ही पास्टाची रेसिपी मी बनवत आहे किंवा पास्ता बनवून घेते आहे. तुम्हाला जर हा ही म्हणजे हा शेप त्याला थोडा वेळ लागत असेल तर तुम्ही तुमच्या आवडता तो शेप देऊ शकता किंवा पट पटापट होईल तो शेप पण इथे देऊ शकता. तर पाहू शकता अशा प्रकारे सगळाच मी शेप देऊन घेतलेला आहे. पूर्ण पिठाचा अशा प्रकारे पास्ता बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला उकडून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर थोडंसं तेल पण घालायचं आहे. तर आता आपल्याला पूर्ण पास्ता टाकून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. एकदम असं थंड पाण्यामध्ये नका टाकू, नाही तर एकमेकांना चिटकून बसेल. त्याच्यानंतर टाकायचं आहे तेल. तेलामध्ये तेलामुळे काय होतं, एकमेकांना पास्ता चिकटणार नाही आणि छान असा सुटसुटीत होईल. त्याच्यानंतर आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि छान याला उकडून घ्यायचं आहे. तर मी पाच मिनटं छान उकडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडा वेळ थंड होऊ दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी ह्या पास्ट्यामधलं काढायचं आहे. तुम्ही चाळणीने चाळून काढू शकता किंवा झाऱ्याने छान गाळून घेऊ शकता त्याच्यामधून. आता ते मी पास्ता साईडला ठेवलेला आहे. त्याच्यानंतर एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये छान असं तेल टाकलेलं आहे. तर दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या होत्या ते बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकलेले आहेत. गाजर मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकलेला आहे. तर माझ्या मुलांना गाजर खूप आवडतो, माझ्या मुलीला तर खूप आवडतो, म्हणून मी ते गाजर टाकलेलं आहे. तुमच्याकडे अजून जास्त भाज्या असतील, शिमला वगैरे, तर तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर टाकायचा आहे कांदा आणि बारीक चिरून मी एक एकच मिरची घेतली आहे, कारण मिरची ही काळीवाली आहे, ती छोटीवाली, ती खूप तिखट असते म्हणून मी एकच घेतली. तुमची जर कमी तिखट असेल तर तुम्ही अजून मिरची घालू शकता किंवा तुम्हाला जास्त स्पायसी पाहिजे असेल तर अजून तुम्ही तिखट मिरची घालू शकता. आता आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे गाजर, मिरची आणि कांदा. पाहू शकता गाजर, मिरची, कांदा छान परतले गेलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तो टाकत आहे. आता छान टोमॅटोही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान परतला गेलेला आहे. आता मी इथे डार्क सोया सॉस टाकते एक चमचा, ग्रीन चिली सॉस टाकते एक चमचा, त्याच्यानंतर रेड चिली सॉस टाकायचा आहे आपल्याला एक चमचा आणि मुलांच्या आवडीचं म्हटलं तर कॅचअप टाकलं टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही कॅचअपची थोडीशी क्वांटिटी वाढवू शकता, जर थो छोटे छोटे मुलं असतील तर जास्त कॅचअप यूज करू शकता. तर मी कॅचअप पण इथे एक चमचा टाकलेला आहे, एक दीड चमचा टाकलेला आहे. आता पूर्ण आपल्याला सॉस हे मिक्स करून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. तर पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे, एकदम टेम्पटिंग, तोंडाला पाणी सुटले हे पाहून. तर पूर्ण सॉस मिक्स झालेले आहेत. सॉस टाकून मी दोन मिनटं परतून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे हे पास्ता. आपण बनवून ठे जे साईडला ठेवला होता तो पास्ता टाकून घ्यायचा आहे आणि पास्ता पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे आणि पूर्ण सॉसचं कोटिंग ह्या पास्ट्याला द्यायचं आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे आणि छान हा पास्ता मिक्स होतोय त्या सॉसमध्ये आणि कलर मस्त हलकासा चेंज झालेला आहे, एकदम छान असा टेस्टी कलर आलेला आहे पास्ट्याला. वरून आपल्याला चवीप्रमाणे टाकायचं आहे मीठ आणि मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे भरपूर सारी. तर अजून एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान असं मीठ लागेल सगळीकडे. तर मीठ थोडंच घाला, कारण आपण पीठ मळताना मीठ घातलं होतं आणि आपण जर पास्ता उकडताना तेव्हा पण मीठ घातलं होतं आणि आता पण मीठ, म्हणजे जास्त मीठ होऊ नये, थोडंसं मीठ घाला. त्याच्यानंतर मी मिक्स करून मी दोन मिनटं झाकून ठेवलं होतं आणि गॅस आता बंद केलेला आहे. पाहू शकता आपला पास्ता रेडी झालेला आहे, छान मस्त कोटिंग आलेली आहे सॉसची. आता एका प्लेटमध्ये गरमागरम सर्व करणार आहे. माझे मुलं शाळेतून आलेले आहेत, त्यांना सरप्राईज देत आहे मी. तर पाहू शकताय किती मस्त असा टेम्पटिंग पास्ता झाला, कुणाला वाटणार सुद्धा नाही की घरी बनवला आहे, बाहेरूनच आणला आहे असं वाटेल. तर एकदम कलर वगैरे भाज्या वगैरे खूपच मस्त झाला आहे, मला ही खूप आवडला. तर पाहू शकताय किती मस्त झालेला आहे आणि चवीलाही माझ्या मुलांना नक्की आवडेल. तर पाहूयात त्यांना आवडते का, तर त्यांना मी सर्व करते आता. तर माझा मुलगा मुलाला मी सर्व केलेला आहे आणि मुलगीही खाते. तर पाहू शकताय माझ्या मुलानं खाल्लेलं आहे, आता त्याला आवडते का तर पाहूयात. तर त्याला खूप आवडलेलं आहे, तर नक्की ट्राय करा, तुमच्याही मुलांना आवडेल, तुमची मुलं असंच खातील. आणि प्लीज जाता जाता सबस्क्राईब करून जा.